हरतालिका उपवासाची पूर्ण माहिती. नमस्कार मित्रांनो, हरतालिका उपवासाला काय खावे आणि काय खाऊ नये, हरतालिका व्रताचे महत्त्व, फलाहार करण्याची वेळ, मीठ आणि तिखट असणारे पदार्थ खावे का, कोणत्या गोड पदार्थाचे सेवन करावे, हरतालिकेचा उपवास कधी सोडायचा असतो, हरतालिकेचा उपवास करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्या, ह्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हरतालिका हे व्रत असे आहे की जे सुवासिनी आणि कुमारिका या दोन्हीही करू शकता. शक्यतो अनेक स्त्रिया हा उपवास निर्जळी ठेवतात, पण यामुळे अनेकींना आरोग्यविषयक समस्या निर्माण होऊ शकते. त्यामुळे आपली प्रकृती आणि शारीरिक गरज ओळखूनच हरतालिकेचा उपवासाचे पालन करता येऊ शकते. तुम्ही फलाहार करून देखील हरतालिकेचा उपवास करू शकता. यावर्षी हरतालिका व्रत 6 सप्टेंबर रोजी असून दुसऱ्या दिवशी म्हणजेच दिनांक 7 तारखेला गणेश चतुर्थीच्या दिवशी हा उपवास सोडला जाणार आहे. या उपवासाचे नियम आणि त्यांचे महत्त्व काय आहेत त्याबद्दल जाणून घेऊया. नंबर 1, हरतालिका व्रताचे महत्त्व. हिंदू धर्मातील हे एक धार्मिक व्रत असून हे व्रत भविष्य पुराणात हरगौरी संवाद या कथांमध्ये आले आहे. हे व्रत संपूर्ण भारतातील हिंदू धर्मीय स्त्रिया करतात, ज्यांचा वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या प्रकारे उल्लेख केला जातो. महाराष्ट्रात या व्रताला हरतालिका तृतीया असे म्हटले जाते. इतर काही भागांमध्ये याला हरियाली तीज असेही संबोधले जाते. हरतालिकेच्या उपवासाला काय खावे आणि काय खाऊ नयेत. माता पार्वतीने भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी अरण्यात राहून हे व्रत केले होते. माता पार्वतीने व्रत दरम्यान जंगलातील फळं आणि कंदमुळे खाऊन हा उपवास केला होता. त्यामुळे या दिवशी पार्वतीप्रमाणे सर्व बायका हरतालिकेला फळं आणि कंदमुळं खाऊन आपला उपवास करतात. चला तर मग जाणून घेऊया हरतालिकेच्या उपवासाला काय खावे आणि काय खाऊ नये याबद्दल सविस्तर माहिती. फलाहार करण्याची वेळ कोणती असते? हरतालिकेचा जोवर पूजा होत नाही तोवर काहीच खाता येणार नाही. अगदी पाणी देखील पिण्यास मनाई आहे. विधिव्रत पूजा झाल्यानंतर फलाहार करण्याची परवानगी आहे.
मीठ आणि तिखट वर्ज्य आहे. या उपवासादरम्यान मीठ आणि तिखट घातलेले पदार्थ खाणे टाळावे. हा उपवास करताना फक्त फळं किंवा गोड पदार्थाचे सेवन केले जाते आणि हे गोड पदार्थ केवळ उपवासाचेच असले पाहिजे. गोड पदार्थाचे सेवन कोणते प्रकारे करावे? या दिवशी उपवासाच्या गोड पदार्थाचे सेवन केले जाते, ज्यामध्ये रताळ्याचे काप, राजगिरा तसेच साबुदाण्याचे खीर, दुधापासून बनवलेले गोड पदार्थ किंवा दही सेवन तुम्ही करू शकता. हंगामी फळं कोणती खावीत? या व्रतादिवशी तुम्ही पपई, सफरचंद, डाळिंब, पेरू किंवा केळी इत्यादींचे सेवन करू शकता. नारळ पाणी, लिंबू पाणी, हंगामी रस, डाळिंबाचा रस आणि उपवासात प्यायला जाणाऱ्या इतर द्रवांचे सेवन तुम्ही करू शकता. बदाम, अक्रोड, पिस्ता, काजू आणि मनुका यासारखे काही ड्रायफ्रूटचे सेवन देखील करू शकता. हरतालिकेचा उपवास कधी सोडायचा असतो? हरतालिकेचा उपवास दुसऱ्या दिवशी गणेश चतुर्थीला गणपतीला नैवेद्य चढवल्यानंतर सोडला जातो. उपवास नेहमी आरोग्यदायी पदार्थाचे सेवन करूनच सोडावा. तळलेले किंवा तेलकट पदार्थ खाल्ल्याने आरोग्याला हानी पोहोचते. यामुळे डोकेदुखी किंवा मळमळ यासारख्या समस्या उद्भवू शकतात. त्यामुळे शुद्ध सात्विक जेवण करून उपवास सोडणे केव्हाही सोयीस्कर ठरते. हरतालिकेचा उपवास करताना या गोष्टी लक्षात ठेवा. उपवासाच्या दिवशी रागावर नियंत्रण ठेवा. जास्तीत जास्त शांत राहण्याचा प्रयत्न करा. आपल्या बोलण्यामुळे कोणाचेही मन दुखावणार नाही याची काळजी घ्या. घरात आणि बाहेर सगळ्यांची प्रेमाने बोला. घरातील ज्येष्ठांशी सेवा करा, त्यांना आनंदी ठेवा. असे केल्याने उपवास यशस्वी होतो. उपवासाचे फळ कोणालाही दुखावल्याने मिळत नाही. कोणताही बदल, द्वेषाची भावना मनात नसावी. धन्यवाद.